हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज सकाळी नाश्ता वगैरे झाला, परीला टिफिन वगैरे दिला आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करायचा बाकी आहे. आणि परी आता 12:30 वाजता स्कूलमधून येईल. तर भाजीला काय नव्हतं, मग आता भाजीला आता घेऊन आल्यानंतर मग मी भाजी करणार आहे आता, कारण भूक पण इतकी नव्हती, नाश्ता केला होता. तर आता पहिलं तर मी चपात्या बनवून घेते, कारण आता 12:30 वाजलेले आहेत आणि परी पण स्कूलमधून येईल, मग तिला पण भूक लागते, त्याच्यामुळे ती येण्याच्या अगोदर निदान तिच्यापुरती तरी चपाती झालीच पाहिजे. तर आता मी चपाती लाटून घेते आणि बाकीची सगळी घरामधली कामं मी आवरलेली आहेत. मला ब्लॉग एडिट करायचा होता तिळाच्या लाडूचा, तर तो म्हणजे हे झाला असेल, अपलोड झाला असेल तर तुम्ही तो जाऊन नक्की बघा, खूप छान रेसिपी आहे. कारण मकर संक्रांत जवळ येत आहे, त्याच्यामुळे मग मी तिळाच्या लाडूची रेसिपी अपलोड केलेली आहे, जेणेकरून आहे ना खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना किंवा मला जे कोणी व्ह्युअर्स बघतात त्यांना खूप सारे म्हणजे हेल्प होईल लाडू बनवण्यासाठी, त्याच्यामुळे मग मी ही रेसिपी टाकलेली आहे. आणि आता मी चपात्या बनवून घेते अगोदर आणि त्याच्यानंतर मग मी भाजी बनवणार आहे. आणि काय नाही, थंडी भरपूर थंडी आहे आमच्याकडे, तर तुमच्याकडे किती थंडी आहे मला माहीत नाही, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे थंडी आहे की नाही. तर आज मी साडी वेअर केली, भरपूर दिवसातून साडी वेअर केली आहे, कारण म्हटलं की रोज रोज ड्रेसच घालते, तर आज म्हटलं आपण साडीच घालूया, त्याच्यामुळे आज मी साडी घातलेली आहे. कॉफी कलरची साडी आहे, मला खूप आवडते ही साडी. तर 10-12 वर्षाची साडी झाली ही, त्याच्यामुळे मग मी ही साडी वेअर केलेली आहे आज. आणि आता मी चपात्या बनवून घेते. तर परी पण आता आली आहे, ती येण्याच्या अगोदर माझ्या चपातीसुद्धा झाली नाही, बोलूनच झालं फक्त. आता मी शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. शेंगदाणे भाजायला टाकलेत. आणि आज मी वांग्याची भाजी बनवणार आहे. तर परी पण आली आता स्कूलमधून आणि मी आज वांग्याची भाजी बनवणार आहे. भरपूर दिवस झाला वांग्याची भाजी बनवलेली. कसं आता वांग्यांचा सीझन पण आहे आणि त्याच्यामुळे खाल्लं पाहिजे वांगं. तर आज मी वांग्याची रेसिपी कशी बनवते हे नक्की बघा. आणि मी आज कुकरमध्ये वांगं बनवणार आहे, कढईमध्ये नाही बनवणार. प्रत्येक वेळी कढईमध्ये बनवते, पण आज कुकरमध्ये बनवणार आहे. भूक पण खूप लागली आहे आणि फास्ट फास्ट आवरायचं आहे मला काम. तर मी तुम्हाला वांगी दाखवते. वांगी घेतलेली आहेत आणि जास्त पातळ भाजी नाही बनवणार, थोडी लपथपीतच बनवणार आहे. त्यासाठी मी वांगी घेतले आहेत. इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे माझे संपले त्याच्यामुळे. आणि कधी कधी ना घाईच्या टायमालाच हे सगळं असं संपतं. तर आता मला भाजून वगैरे ठेवावं लागतील शेंगदाणे. तर आता वांग्यासाठी काय काय वाटण लागतं ते मी घेते, तोपर्यंत वांगी चिरून घेते मी. तर आता वांगी पण मी चिरून घेते. जे वांग्याचे देठ आहे ते सगळे व्यवस्थित कापून घेते. वांगी पण छान मिळालेत आज.
तर असं फोडीचं वांगं आज मी बनवणार आहे, त्यासाठी अशी वांगी मी सगळी कापून घेते. तर इथं वांग्याच्या वाटणासाठी मी इथं आलं घेतलं आहे, थोडंसं लसूण जास्त घेतलं आहे, कारण लसूण जास्त वापरलं ना की वांग्याची भाजी छान होते. शेंगदाणे घेतलेले आहे, तिथं कोथिंबीर भरपूर सारी घेतली मी आणि आता ह्या मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. इथं मी खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त शेंगदाण्याचाच वापर केला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी मसाला पण टाकून घेणार आहे, कारण अशी भाजी खरंच खूप भारी लागते. ह्याच्यामध्येच मीठ पण टाकून घेणार आहे मी, चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आहे. तर इथं मी आबडधोबड असं वाटण करून घेतले वांग्यासाठी आणि हे असं वाटण केलं ना वांग्याची भाजी खरंच खूप भारी लागते. तर मी अशाच पद्धतीने वांगं बनवते आणि ह्याच्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा टाकते, पण माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नाही आहे आता. आता मी इथं कुकर ठेवला आहे तापायला, तर त्याच्यामध्ये मी इथं कुकर ठेवला आहे तापायला आणि त्याच्यामध्ये आता मी तेल टाकते. तर आता तेल छान तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडते, त्याच्यामध्ये थोडीशी जिरी पावडर टाकते मी. त्याच्यामध्येच मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे. थोडीशी तरी येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची पण टाकणार आहे. तर आता हे छान असा मसाला परतून घेते. गॅसची फ्लेम कमी करते. ह्याच्यामध्येच मी आता चिरलेली वांगे टाकणार आहे. तर आता मसाल्यामध्ये मी ही वांगी फ्राय करून घेतले, त्याच्यामध्ये हे वाटलेला मी आबडधोबड वाटलेला सगळा मसाला आहे ना तो सगळा मी त्यामध्ये ॲड करते. ही अशी भाजी केली ना खरंच खूप भारी आणि टेस्टी लागते, नक्की करून बघा तुम्ही अशी भाजी. कढीपत्ता असेल ना तर एकच नंबर भाजी लागते, पण कढीपत्ताच नाही आहे माझ्याकडे, संपला आहे कढीपत्ता, आता आणला पण नाही कढीपत्ता, लक्षातच राहिलं नाही, परत गेल्यावर आता घेऊन यावंच लागेल. तर आता मसाला त्यामध्ये वाटलेला टाकल्यानंतर परत फ्राय करून घेते. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतंय, खूप छान दिसतंय. त्याच्यामध्ये आता मी पाणी टाकणार आहे, पण पाणी मी थंड नाही टाकणार, गरम करून पाणी टाकणार आहे.
टोमॅटोसुद्धा मी वांग्यामध्ये असं चिरून टाकते. टोमॅटो वांग्याची भाजी करताना कधी कधी मी परतते, कधी कधी नाही परतत, पण असं सुद्धा टोमॅटो टाकलं ना खूप छान लागतं. तर आता हे पाणी गरम झालं इकडे, आता हे पाणी मी वांग्याच्या भाजीमध्ये टाकून घेते. गरम पाणी टाकल्यामुळं काय होतं, चव पण बिघडत नाही आणि भाजीला चव पण खूप छान येते. थोडंसं पाणी अजून टाकून घेते. आता झाकण लावून 2 शिट्ट्यांमध्ये वांग्याची भाजी आपली तयार होईल. नंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता परी स्कूलला सकाळी जायची होती त्यावेळेस मी हे पीठ मळून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान भिजलं आहे. तर आता ह्या पिठाच्या चपात्या मी पटपट करून घेते, कारण बराच वेळ झाला आहे आणि उशीर पण झाला आहे, त्याच्यामुळे भूक पण खूप लागली. परी पण आले स्कूलमधून, तिला पण भूक लागली आहे. वांग्याची भाजी इकडं कुकरमध्ये मी टाकली आहे, ती आता 2 शिट्ट्यांमध्ये होईल पटकन. आणि इकडं आता मी पटपट पटपट चपाती पण लाटून घेते. चपात्या काय नाही वेळ लागत मला लाटायला, 5 मिनिटामध्ये रेडी होतात चपात्या. तर चपाती छान भाजली आहे. तर आता दुसरी पण चपाती मी अशीच भाजून घेते.
तर आता माझ्या चपात्या पण बनवून झाल्यात आणि कुकर पण झाला आहे. वांग्याची भाजी कुकरमध्ये शिजली आहे, थोडंसं थंड होऊ देते आणि मग आम्ही जेवायला घेतो. बाकी जास्त काहीही बनवलेलं नाही आहे, फक्त वांग्याची भाजी आणि चपाती बनवली आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो. तर तुम्ही पण या जेवायला आणि त्याच्यानंतरचं जे काय पुढचं दिवसभराचं रुटीन असेल ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि भाजीपाला आणलेला आहे हा, तर हे सगळं पण मला व्यवस्थित ठेवायचं आहे फ्रीजमध्ये, ते पण ठेवून घेते. पहिले जेवण करून घेतो आणि नंतर भेटते तुम्हाला. तर आता कुकरमध्ये वांग्याची भाजी छान झाली आहे, तर तुम्ही पाहू शकताय किती छान झाली, किती तरी आली ह्याला. आणि आता मी प्लेटमध्ये वांग्याची भाजी काढून घेते. तर वांग्याची भाजीचा स्मेल तर खूप छान येतोय आणि छान झाली वांग्याची भाजी. तर तुम्ही पण या जेवायला. आणि वांग्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला आम्ही जेवण करून घेतो. तर छानपैकी असं आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे आणि वांगं ना खरंच खूप भारी झालं होतं कुकरमध्ये. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान होते. तर आत्ता वाजलेले आहेत 2:15 झालेले आहेत आणि आता मी किचन साफ करून घेणार आहे, कारण जेवण झाल्यानंतर थोडा वेळ बसले मी TV बघत आणि आता सगळं किचन आवरून घेते. तुम्हाला दाखवते किचनवर किती पसारा पडलाय. भरपूर पसारा पडलाय, तर तुम्ही बघू शकता पूर्ण किचन भरले पसाऱ्याने आज, पूर्ण सगळं सगळं किचन फुल पसारा किचनमध्ये फुल. तर आता मस्तपैकी मी सगळं आवरून घेते. चलो भांडे घासणे.
तर परी मला भाज्या ठेवू लागत होती आणि त्याच्यानंतर मग मी सुकलेली भांडी लावून घेतली आणि आता ही जी थोडीफार भांडी आहेत ना ती घासून घेते. म्हणजे कसं 4-5च्या दरम्यान चहा करायला पुन्हा किचनमध्ये आलं ना मग ते खराब वाटतं सगळं, असा पसारा ठेवला की मला ते आवडत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं आपण पहिलं किचन पटपट आवरून घेऊया.
तर दुपारी जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर भांडी वगैरे आवरल्यानंतर मग मी 3च्या नंतर आहे ना मी काही शूट घेतलेलं नाही. डायरेक्ट संध्याकाळी झोपायच्या वेळेला शूट घेतलं. त्यावेळेस मला थोडीशी ना माझ्या स्किनची केअर करायची होती. भरपूर दिवस झालं मी स्किन केअर केलंच नव्हतं. म्हणजे डेलीचं असतं पण असं चांगलंवालं स्किन केअर अजिबात केलंच नव्हतं. तर म्हटलं चला आज आपण फेसपॅक लावूया, म्हणून मग मी फेसपॅक लावायला घेतलेला आहे. कारण फेसपॅकमुळं काय होतं की आता खूप थंडी आहे ना आणि थंडीमध्ये आपली त्वचा खूप अशी रुकीसुकी पण होते आणि एकदम डल निस्तेज होते आणि चेहऱ्यावरचं तेज पण उडून जातं. जे काही तेल असतं चेहऱ्यावरती ते पण उडून गेलेलं असतं आणि चेहऱ्यावरती ना अजिबात असं आपला शाईन राहत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला भरपूर दिवस झाला हा लेप मी लावला होता चेहऱ्याला, तर हा फेस पॅक मी तयार केला आहे. बेसन घेतलेला आहे मी 1 चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, गुलाबजल घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यामध्ये ॲलोवेरा पण टाकलेला आहे. ॲलोवेरा एकदम थंड असतो, त्याच्यामुळे ॲलोवेराचा पण मी वापर केलेला आहे. तर हे सगळं मिश्रण एकत्र करून मग मी माझ्या चेहऱ्याला अप्लाय करते. आणि आमच्या इकडे थंडी खूप वाजत होती, त्याच्यामुळे मग मी स्वेटशर्ट घातला होता. तर इथं आता मी फेसपॅक लावून घेते. फेसपॅक लावल्यानं काय होतं की आपला चेहरा ब्राईट पण होतो आणि छान पण दिसतो. त्याच्यासाठी मग मी हा फेसपॅक आठवड्यातून 2 वेळा तरी लावतेच. चेहरा ब्राईट नाही झाला तरी पण आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारची चकाकी येते असं मला तरी वाटतं आणि छान दिसतो आपला चेहरा, ग्लो येतो चेहऱ्यावरती. म्हणून मग मी हे असं रुटीन माझं असतं. आणि डेली रुटीन, डेली जे रात्रीचं स्किन केअर रुटीन असतं ना त्याच्यामध्ये फेसवॉश, मॉइश्चरायझर लावून मी झोपून टाकत असते. पण असं जेव्हा चांगलंवालं स्किन केअर करायचं असतं ना त्यावेळेस मग मी असं फेस पॅकचा वापर करते किंवा कधी कधी वाफ घेणंसुद्धा प्रेफर करते. पण आज मी वाफ इथे घेतलेली नाही आहे. वाफ घेणं तर खूप चांगलं आहे थंडीमध्ये. तुम्ही आठवड्यातून 3 वेळा जरी वाफ घेतली ना तरी खूप चांगलं आहे. नक्की वाफ घेत जा. पण आज मी इथे वाफ घेतलेली नाही, फक्त फेस पॅक अप्लाय केलेला आहे. कारण भरपूर दिवस झालं मी फेस पॅकच लावला नव्हता. आणि हळद कसं, हळद अँटी इन्फ्लामेटरी असल्यामुळे आपल्याला ती खूप म्हणजे आपल्या चेहऱ्यासाठी खूप चांगली आहे, चांगलं काम. हे बघा आता मी लावता लावता ते पडलं. आणि आपल्या चेहऱ्याला खरंच खूप चांगली आहे ती. आणि त्याच्यामुळे मग मी हळदीचा पण इथे वापर केलेला आहे. आणि बेसन काय करतं की आपली स्किन एकदम टाईट व्हायलासुद्धा मदत होते आणि एक प्रकारे ना चेहऱ्याचा पोत सुधारतो. याच्यासाठी मी हा फेस पॅक अप्लाय करत असते. आणि रोज वॉटर काय काम करतं की रोज वॉटरमुळे आपला चेहरा थंड राहतो आणि जे काही पोर्स असतात ना आपले ते मिनिमाइज करायलासुद्धा मदत करतं. त्याच्यामुळे मग मी रोज वॉटर वापरते. आणि ॲलोवेरा पण थंड असतो, त्याच्यामुळे ॲलोवेरासुद्धा वापरलेला आहे. हे 10 मिनिटं ठेवून नंतर मी धुणार. तर इथं 10 मिनिटं झाल्यानंतर मी चेहरा प्लेन पाण्याने वॉश करून आलेले आहे आणि एका टर्किश रुमालाने किंवा तुम्ही टर्बन टॉवेलने सुद्धा तुमचा चेहरा डॅब डॅब करून पुसून घेऊ शकता. इथं मी रुमालाने डॅब डॅब करून पुसून घेते. आणि थोडंफार पाणी चेहऱ्यावरती राहिलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर तुम्ही पाहू शकताय मगाशी माझा चेहरा कसा दिसत होता.
आणि आता फेस पॅक लावल्यानंतर माझा चेहरा कसा दिसतोय, चेहऱ्यामध्ये लगेच इफेक्ट जाणवतो आपल्या आणि खरंच खूप छान चेहरा ब्राईट दिसायला लागतो आणि छान दिसतो आपला चेहरा. त्याच्यामुळे मला तर हा फेस पॅक खूप आवडतो. तर आता मी प्लेन पाण्याने चेहरा वॉश करून आल्यानंतर मग मी मॉइश्चरायझर लावते आणि मी संध्याकाळी झोपताना ही स्टेप कधीही चुकवत नाही. खरंच मी तुम्हाला सांगते, खरंच चेहऱ्यामध्ये आपल्याला खूप सारा फरक होतो आणि खूप छान चेहरा होतो आपला. अजिबातसुद्धा आपण जर अशी स्किन केअर केली ना आपल्या चेहऱ्याची तर अजिबात चेहऱ्यावरती कसलेच प्रॉब्लेम होत नाहीत. ॲक्ने नाही, पिंपल्स नाही किंवा काही दुसरं जे वांग वगैरे येतात ना ते अजिबातसुद्धा येत नाही. त्याच्यासाठी आपण अशी स्किन केअर ठेवणं ना खरंच खूप गरजेचं आहे. आणि हे माझं ना डेलीचं स्किन केअर आहे, फेसवॉश, मॉइश्चरायझर, हे असं मी डेली स्किन केअर करते, मला खूप आवडतं. आता हे मॉइश्चरायझर लावल्यानंतर मी माझ्या चेहऱ्याची माझ्या पद्धतीने मी मसाज करून घेते. जसं मला माझ्या चेहऱ्याला मला सूट होती तशी मी मसाज करते. छान वाटतं मसाज केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं, त्याच्यामुळे मी असं मसाज करते. जास्ती नाही, 2 ते 3 मिनिटं मसाज करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता चेहरा किती छान दिसतोय. आणि त्याच्यानंतर मी हा घेतलेला आहे स्ट्रॉबेरीचा लिप बाम आणि खरंच खूप छान आहे हा लिप बाम. तर कधीकधी हा मी यूज करते. खूप छान, म्हणजे माझ्या ओठांचं पिगमेंटेशन खूप होतं पहिलं, पण आता खूप सारं कमी झालेलं आहे आणि डेली यूज करते मी, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर बघू शकता तुम्ही माझा चेहरा.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. आणि हो, मी वांग्याची भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे, तर ती आवडली तर नक्कीच करून पहा. खरंच खूप छान होते कुकरमध्ये अशी भाजी केली तर. आणि आजचं रुटीन माझं हे असं होतं. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर देखील करा आणि कमेंट करा. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.